नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. प्रवाह न्यूज नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या केंद्र शासन तथा राज्य शासन, शासन आपल्या दारी या विविध योजनेच्या माध्यमातून या शासनाच्या, केंद्राच्या आणि राज्याच्या योजना सर्वसामान्यापर्यंत कशा पोहोचता येतील त्याच उद्देशाने विविध उपक्रम राबवित आहे. त्याच पद्धतीनं सरकारचं काम देखील चालू आहे. मात्र हर घर जल हर घर नल ही जी पाणी पुरवठ्याची जी योजना आहे, या योजनेला कशी घरघर लागलेली आहे, यामध्ये कशा पद्धतीनं भ्रष्टाचार होतोय आणि जे यातील जी अधिकाऱ्यांची जी साखळी आहे ती कशी पिळवणूक करते, कसा भ्रष्टाचार करते, याचं उत्तम उदाहरण आज आपल्यासमोर मी आणणार आहे. मी आहे वसमत तालुक्यातल्या गिरगाव या भागामध्ये. गिरगाव या भागातील तब्बल एक दोन तीन नाही तर तब्बल सहा जणांनी या योजनेला घरघर लागल्याचे म्हणत तब्बल हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय आणि या निवेदनामध्ये नमूद केलंय की येत्या एकतीस मार्च पर्यंत या योजनेची सखोल माहिती घेत यातील जो भ्रष्टाचार आहे, यातील जो आर्थिक पिळवणूक ज्या प्रकारे केलेली आहे याची चौकशी करावी, अन्यथा एकतीस तारखेला येणाऱ्या जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा ज्या व्यक्तींनी दिलेला आहे ते व्यक्ती आज माझ्यासोबत आहेत. दादा, कशा पद्धतीनं ह्यामध्ये घरघर लागलेली आहे, हर घर जल हर घर जे काही योजना आहे त्या पद्धतीनं आपण यात एकतीस तारखेला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि यामध्ये कशा पद्धतीनं आपली पुढील दिशा असणार आहे दिशा असणार आहे वाटचाल असणार आहे, काय सांगाल? आपलं नाव काय, गाव काय आणि कशा पद्धतीनं तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय नमूद केलेलं आहे, त्याच्यात कशा पद्धतीनं भ्रष्टाचार झालेला आहे, काय सांग?
माझं नाव शेख मौलाना शेख रशीद साहब आहे. मी राहणार गिरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून आमच्या हिंगोली जिल्ह्यात जल जीवन जल मिशनचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. ही योजना जी आहे तर केंद्र सरकार व राज्य सरकार मिळून पुरस्कृत आहे. यात केंद्र सरकारचा साठ टक्के वाटा असून बाकी उर्वरित वाटा चाळीस टक्क्याचा राज्य सरकारचा आहे. परंतु जिल्ह्यामध्ये अब्जोवधी रुपयाचा जलजीवन मिशनसाठी निधी आलेला असून त्या निधीचा विनियोग होण्यापेक्षा दुरुपयोग जास्त झालेला आहे. आणि हे जलजीवन जल मिशनच्या योजनेचं जे उद्दिष्ट आणि वैशिष्ट्य जे आहेत ती वैशिष्ट्य आजपर्यंत कुठेही जिल्ह्यामध्ये राबविण्यात आलेली नाहीत. आज आमच्या वसमत तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की करोडो रुपयाचा जे आहे तर महाघोटाळा भ्रष्टाचार करून हे कनिष्ठ अभियंता.
एक मिनिट, को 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 कोकडवार सॉरी कोकडवार व कार्यकारी अभियंता माकोडे साहेब, माकोडे मॅडम यांनी आजपर्यंत कुठल्याही साईटला प्रत्यक्ष पाहणी न करता ऑफिसमध्ये बसून त्यांचे देयक जे आहेत, कामाचे जे बिले आहेत ते पूर्ण ऑफिसमध्ये बसून मंजूर करून कोट्यावधी रुपयांची लूटमार केलेली आहे.
कोकरे.
प्रत्यक्ष जाय मोक्यावर जाऊन जाऊन परिस्थिती कधी बघितली नाही. आणि
आपल्याला या जो आरोप करता आपण आपण निवेदन दिलेलं आहे, आत्मदहन देखील करणार आहात, तर यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला निदर्शनास आलं, काय सांगा?
याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि मी जे आज बोलायला लागलो ते तांत्रिक बाबीवर बोलायला लागलो आणि अंदाजपत्रकामध्ये ज्या बाबी नमूद केलेल्या आहेत त्या बाबीप्रमाणे कुठेही काम करण्यात आलेले नाही. अंदाजपत्रकात एक गोष्ट दाखवली, यांनी दुसरी केली. अंदाजपत्रकात ज्या क्वालिटीचं मटेरियल यांनी वापरायचं नमूद केलेलं आहे पण त्या ठिकाणी मटेरियल कुठलंही रॉ मटेरियल यांनी अजिबात वापरलेलं नाही आहे. आणि जल स्वराजची प्रत्येक गावामध्ये पहिली योजना कार्यान्वित आहे, त्या योजनेच्या नळ पाय पाईपलाईनला यांनी जलजीवनची पाईपलाईन जोडलेली आहे. नवीन पाईपलाईन किंचित असा प्रकार आहे की थोडंफार टाकून गुंडाळलेलं आहे पूर्ण प्रकरण. असं हे प हे माझ्या म्हणजे एकट्या गिरगाव गावामध्येच नसून हे वसमत तालुक्यात साठ गावामध्ये योजना राबवल्या झाली, त्या साठही गावामध्ये हेच प्रकार आहे. तर माझं एकच याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश आहे की बा आमचे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी एक वाक्य त्यांच्या संकल्पनेतून स्पष्ट केली होती, ना खाऊंगा ना खाने दूंगा. पण इथं आज असं झालं की शेतच कुपन खायला लागले, कुपन कुठे दिसत नाही, शेतही कुठे दिसत नाही. आणि इथं सगळं अधिकाऱ्यांचा पूर्ण असं प्रशासक राज असल्यामुळं इतकी लूटमार झाली की आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही असलं सरकार बघितलं नाहीये. इतकी लूटमार होत असताना सरकारमधले शासक म्हणून जे बसलेले आम्ही ज्या लोकांना निवडून दिले, माझा त्यांना प्रश्न आहे, माझ्या तालुक्याच्या सन्माननीय विधानसभा सदस्यांना, माझ्या हिंगोली जिल्ह्याच्या लोकसभेच्या सन्माननीय.
अजूनही काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. काका, नाव काय तुमचं, गाव कुठलं आणि काय मागण्या तुमच्या, काय सांगा?
माझं नाव मुकेश रुखमाजी डवरे. माझे वय एको अठ्ठावन्न वर्षाचं आहे. मी खोटं बोलणारा नाही. पंतप्रधान अं, यांनी कोट्यावधी रुपये अब्जपती अब्ज निधी दिलेला आहे गिरगावच्या अं, पाणी पुरवठ्यासाठी. तर या कनिष्ठ अभियंता आणि कार्यकारी अभियंता या लोकांना कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे आणि काम तर कोणतं बरोबर कोणी केलंच नाही. नवीन योजना अं, नळाला जुन्या पाईपलाईनला जोडून अं, पाणी जे, अं, कोणाला येतं आणि कोणाला येत नाही साहेब. तर हे लाखो रुपयाचा यानं भ्रष्टाचार, कोट्यावधीचा भ्रष्टाचार केला या लोकांना.
वय किती तुमचं वय?
माझं वय अठ्ठावन्न वर्षाचं आहे साहेब.
एवढ्या अठ्ठावन्न वर्षाच्या वयामध्ये पाहिलं का असं कधी?
असं कधीच नाही बघितलं साहेब मी हे असे भ्रष्टाचारी अधिकारी लोक. तर यांना तात्काळ निलंबित करून यायला निलंबित करून टाका साहेब, ही माझी विनंती.
एकंदरीतच या अधिकाऱ्यांना अ, भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे. दादा, आपलंही या निवेदनामध्ये नाव आहे, काय सांगाल, काय माहिती आहे, नाव काय तुमचं, काय मागणी?
माझं नाव जहीर पठाण आहे. ही जी जलजीवन योजना आहे ही केंद्र आणि राज्य सरकारची, तो जे जनतेसाठी आहे की जलजीवन योजनेअंतर्गत गेल्या तीस पस्तीस वर्षाखाली टाकी झालेली होती. त्याच्यानंतर आता ही योजना गौरव सरकारची आलेली आहे. आता ही योजना याच्यानंतर पस्तीस वर्षाच्या नंतर ही योजना आहे, तोवर ते सरकारचं बजेट येणार नाही. हे काम व्यवस्थितशीर झालं पाहिजे. हे काम सगळं आहे तर अ, व्यवस्थितशीर काम होत नाही. या कामामध्ये खूप अ, तक्रारी आहेत जनतेच्या. त्या हिशोबाने आणि पाणी जागोजागी लिकेज होत, कुठं नियोजनाच्या हिशोबाने काम नाही. आणि काही काही ठिकाणी यांनी जुन्या पाईपलाईनला नवी पाईपलाईन जोडलेली आहे. आणि आज उन्हाळा सुरू असून एक महिना होत आहे, मार्च, एप्रिल, मे, अजून समजा जनतेला पाणी नाही. मग कोट्यावधी रुपयाची ही नळ योजना असून जेव्हा जनतेला पाणी भेटत नाही तर मग त्याचा फायदा काय आहे?
एकंदरीतच जनतेला अजूनही पाणी मिळालेलं नाही. ही जी कुचकामी योजना असल्याचा देखील आरोप या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेला आहे. जोपर्यंत या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी देखील ग्रामस्थांनी केलेली आहे. दादा, आपलं नाव आहे, काय सांगाल, काय माहिती आहे, आपलं नाव काय आणि गाव काय?
माझं नाव तय्यब शेख आहे. मी राहणार गिरगाव सन्याबादीच आहे. कसं आहे सर, हे काम सुरू होऊन मिनिमम सात महिने झाले आणि सात महिने होऊन सुद्धा काही कसं आहे माहिती आहे काय, जे जी क्वालिटी व्हायची कामाची ती बिलकुल क्वालिटी नव्हती. सहा महिने झालं, एक पंधरा वीस दिवस, तीस दिवस अशा एक एक दिवसाला पाणी यायले आणि यायले फक्त बारा ते पंधरा मिनटं पाणी येते. त्यांची गॅरंटी होती की आम्ही दुसऱ्या मंज्यावर नेऊन पाणी घालू तुमच्या. यानं पाच ते सात कोटी रुपये खर्च केले, दोन फीटही पाणी पडन झाले. इनको बोलने का अपना यही मतलब है कि भाई इनको हम जब बोले कि भाई राइट एंगल में काम लो, नाली डंपिंग नहीं है, कुछ लेवल नहीं है, कुछ नहीं है, तो उनका इंजीनियर क्या बोल रहा मालूम, हमने ऊपर से लेके नीचे तक से पूरा कार्यक्रम फिक्स करा ला, हमको हमारे हिसाब से काम करने दो, तकलीफ मत दो. इनकी ऐसी बोलने की भाषा थी. अब इतना पैसा खर्चा करके भी ये जनता का पैसा जनता तक नहीं पहुंचता होगा और जनता को सुविधा नहीं मिलती होगी तो क्या पैसे का फायदा है? इसके अंदर कैसा होगा मालूम कि आओ चोरो बांधो बाहर, आधा तुम्हारा आधा हमारा, ऐसा काम चल रहा है इनका. इनको कितना भी मोबाइल समझाए ना, इनको समझ नहीं आ रहा है. इसके वास्ते हमने एक रास्ता चुने, बाबा साहब की कलम उठाए, वो तरीके से काम चालू करे और इंशाल्लाह ये काम आखिरी तक अंजाम तक पहुंचाने की हमारी तैयारी है. और इसके वास्ते हमको कुछ भी दुख हो सुख हो झेलना पड़ेगा तो हम झेलने को तैयार है और राइट एंगल पे ऊपर जाने को भी तैयार है. यहाँ तक हमारी तैयारी. इनको हमको सबक सिखाना है.
इनको हमको सबक सिखाना है, अशा पद्धतीच्या तीव्र अ, भावना देखील या ठिकाणी हे ग्रामस्थ व्यक्त करतात. सध्या रोजाचा महिना आहे आणि हे सगळे मुस्लिम बांधव आपण पाहू शकतात. दादा, काय सांगाल, काय माहिती?
सर, आमच्या गावात पाईपलाईन झाली.
तर अशी पाईपलाईन झाली की पहिली तरी होती जी ती चांगली होती. आत्ता सरकारनं पाच कोटी रुपये खर्च केलं, ते खर्च करून अं, त्याचा काहीच उपयोग नाही सर. आणि कोणाला त्याचा काही फायदा बी नाही. एक तर नुकसान झाली गावाला. जे गावात लोक चाललेत रस्त्यानं, तर ती जागोजाग पाईपलाईन लिकेज, टोंगळ्या इतकाला पाणी साचलेलं रस्त्यानं. तर हे लोकाला घरला पाणी द्यायसाठी पाईपलाईन केली की का रस्त्याला पाणी सोडायसाठी केली, याची तुम्ही चौकशी करावं येऊन साहेब लोकांना, संध्यानं, कर्मचाऱ्यानं. आणि त्याचं काय आहे तर हे करावं, नाहीतर आम्ही एकतीस तारीख नाही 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 कोणीच
अधिकारी वगैरे गावात आले होते का, पाहणी केली होते का काय?
कोणी चालणार होईच नाही अभी लोक.
चाललं नाही, कोणी चाललं नाही आतापर्यंत. ते ते गुत्तेदारच यायले, ते तीनदा तीनदा उकरायले, जोडायले त्याला पुरं रस्त्यानं
कधीही सर्वे कधीही सर्वे केला नाही.
बस.
टोंगळ्या इतकालं कुठं पाणी, कुठं मांड्या इतकालं, कुठं हे रस्त्यात ते पाण्यामुळं कुठं कुठं तर असं व्हायला ते रस्त्यात दोन दोन दिवस बंद राहिले, त्या दुसऱ्या रस्त्यानंच जावं लागायले गावातल्या लोकांना.
शासनाची जी योजना आहे हर घर नल आणि हर घर जल, मात्र याला कुठेतरी फाटा फोडत घर घर लागल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं. त्या पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील उमटताना पाहायला मिळतात. अनेकांनी आरोप प्रत्यारोप तर केलेच, मात्र या ठिकाणी या गिरगाव येथील या ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा देखील दिला. येत्या एकतीस तारखेचा तो इशारा असेल आणि त्या पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील ग्रामस्थ देताना पाहायला मिळतात. अजूनही काही माझ्यासोबत ग्रामस्थ, दादा काय माहिती आहे का?
माझं नाव शेख मौलाना शेख रशीद साहेब आहे. मी गिरगाव येथील रहिवासी आहे. ही जी जलजीवन जल मिशनची योजना आज कार्यान्वित करण्यात आलेली आहे, तिची अंमलबजावणी सुरू आहे. आमच्या वसमत तालुक्यात जवळपास साठ गावामध्ये ही योजना राबविण्यात येत आहे. तर या साठ गावामध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी केंद्र शासन व राज्य शासनाकडून उपलब्ध झालेला आहे. परंतु जे उद्दिष्ट याचा होता की हर घर जल हर घर नल आणि दरडोई पंचावन्न लिटर मोफत पाणी, ते बी पे शुद्ध जे शुद्ध पेयजल, म्हणजे प्रत्येक घरामधील कुटुंबाला, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीमागे पंचावन्न लिटर पाणी देण्याची शासनाची हमी आहे व दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी चढवण्याची हमी आहे. पण आज अशी परिस्थिती आहे की गावागावात प्रत्येक ठिकाणी यांनी पूर्ण म्हणजे बोगस आणि निकृष्ट दर्जाचे कामं करून कोटी कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि त्या माध्यमातून हे अधिकारी लोक इतके नि निगरगट्ट आणि मगरीच्या कातडीचे झालेले आहेत की यांना कोणीही काही आरोप केला किंवा कोणी काही तक्रार केली तर काहीही फरक पडत पडणं झालेलं. सध्या याच्यामध्ये कसं झालेलं आहे की यांना म्हणजे प्रशासक राज चालू असल्यामुळे कोणी विचारायला तयार नाही, कोणी बोलायला तयार नाही.
प्रशासक राज चालू असल्यामुळे कोणी विचारायला तयार नाही, कोणी बोलायला तयार नाही, सगळं यांच्या मनमानी चाललेलं आहे. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी संजयजी दैने यांच्या कार्यकाळात ही योजना अंमलात आली आणि त्यावेळेस त्यांनी हे प्रकार चालू असताना त्यांना ह्या सर्व गोष्टी माहीत होत्या आणि संबंधित ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे ग्रामीण ते कार्यकारी अभियंता श्रीमती माकोडे मॅडम यांनी सुद्धा, यांच्याकडे प्रभारी चार्ज आहे सध्या, पण यांनी सुद्धा कधीही कुठल्याही साईडला जाऊन जायमोकर प्रत्यक्ष पाहणी केली नाही किंवा काम कसल्या पद्धतीत होतंय याची कुठेही त्यांनी कधी तपासणी केली नाही. जे अंदाजपत्रकात समाविष्ट केलेल्या बाबी आहेत त्याप्रमाणे कधीही काम झालेलं नाही. आणि
अंदाजपत्रकानुसार काम झालेलं नाही अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया उमटत असताना अजूनही काही ग्रामस्थ आहेत.
आणि हे जर चौकशी सखोल झाली नाही तर आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करणार आहे.
दादा, काय माहिती आहे, काय सांगाल, नाव काय तुमचं, कुठले तुम्ही, काय?
माझं नाव तुषार मारुतराव नादरे, राहणार गिरगाव. आमच्या गिरगाव इथे जवळपास म्हणजे पुढच्या तीस पस्तीस वर्षाचा विचार करून शासनाने जी पाच कोटी साडेपाच कोटीची काय योजना दिली, त्या योजनेचं काम अर्धवट झाले, पूर्ण सगळं अर्धवट काम झाले, पूर्ण काम झालं नाही अजून. बरं, केले तर केले, काही काम काही त्यांनी जुने वापर केलाय जुन्या पाईपलाईनचा. आणि प्रमुख रस्ते, प्रमुख मार्ग जो आहे म्हणजे मारुती मंदिरापासून गावामध्ये जो ना जाणारा जवळपास पन्नास टक्के गाव हा बगर पाईप तसंच त्यांनी ठेव- सोडून दिला. ग्रामसेवकला वारंवार म्हणून सुद्धा ग्रामसेवक म्हणते आम- माझ्याकडे काही नाही, तुम्ही वर तक्रार करा. आता वर तक्रार करायची म्हणजे का आम्ही ग- शेतातले कामं करायचे का याच्या मागे राहून तक्रारी करायच्या? आता आमचं ग्रामीण भागातलं ग्रामपंचायत हे एक असं केंद्र आहे की प्रत्येकाची समस्या तिथं जाऊन ग्रामसेवकला सांगायची असती. तर प्रत्येक आता समस्या ग्रामसेवकलाच सांगणार की त्यांनी म्हणतात ग्रामसेवककडे गेले, ग्रामसेवक म्हणतात वर जाऊन तुम्ही तक्रार करा. वर करायची म्हणजे कुठं करायची नेमकी? आणि त्यांना जास्तच म्हणलं तर म्हणतात माझ्या हाती काही नाही म्हणतात. म्हणजे अशानं कसं जमणार? आज पस्तीस व- प- पुढच्या तीस पस्तीस वर्षाचा जो का कार्यकाळ ठरवून जी योजना दिली, त्यापूर्वी एक योजना आली होती ती अशीच अर्धवट दहा वर्षापूर्वी एकदा योजना दिली होती तीन कोटी रुपयाची, ती अशीच अर्धवट यांनी जुनंच सगळं पाईपलाईन जुन्याच वापरल्या, सगळं काही जुनंच केलं, त्याच्यातही त्यांनी काही हे केलं नाही नवीन. पण त्याच्यानंतर आता नवीन आली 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 योजना तर आली तिथे व्यवस्थित वा- वापर करावा ना. हा आजही जवळपास पन्नास टक्के साठ टक्केचं गाव गावाचं काम झालं नाही कम्प्लीट, अर्धवटच आहे.
सध्या भीषण पाणी टंचाई जाणवत असताना अजूनही हर घर नल हर घर जल या जी योजना आहे पाणी पुरवठा योजना, या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या माध्यमातून गावाला अजूनही पाणी मिळालेलं नाही.
गिर एकट्या गिरगावमध्ये ही परिस्थिती आहे तर तालुक्याच्या साठ गावात काय परिस्थिती असेल साहेब?
तब्बल एक दोन तीन नाही तर तब्बल जवळपास साठच्या जवळपास गाव वसमत तालुक्यातल्या गावांना अजूनही घशाला कोरड पडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि त्याच माध्यमातून अजूनही या योजनेचं पाणी गावापर्यंत मिळालेलं नाही. आणि सदरील जो भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचार केल्याचा आरोप देखील ज्या ग्रामस्थांनी केलेला आहे, या ग्रामस्थांनी येत्या एकतीस तारखेपर्यंत जर न्याय दिला नाही तर भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई जर नाही केली तर येत्या एकतीस तारखेला जिल्हाधिकाऱ्याच्या दालनामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा देखील दिलेला आहे. माझे सहकारी भागवत उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.